खरं तर पंधराव्या शतकाचा उत्तरार्ध त्यानंतर होणाऱ्या जगातल्या आजतागायतच्या उलथापालथींची मुहूर्तमेढ होता. विशेषतः जलमार्गांचा शोध आणि युरोपीय लोकांचा आशियात झालेला महत्त्वाकांक्षी शिरकाव याचाच एक भाग होता. या सगळ्याची पार्श्वभूमी पाहायची तर सहाव्या सातव्या शतकापर्यंत रोमन साम्राज्य आणि भारत यांचे व्यापारी संबंध चांगलेच समृद्ध होते. पण सातव्या शतकात रोमन साम्राज्याचं विघटन झालं आणि मध्य पूर्व आशियाचा जो भाग आहे त्यावर अरबी सत्तांनी कब्जा केला. आता यामुळं झालं काय, तर भारत आणि युरोप यांच्यामधला जो दुवा होता नेमका तोच निखळला. त्यातच चौदाशे त्रेपन्नला ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टंटिनोपल जिंकलं आणि त्यावर ताबा मिळवत युरोपियनसाठी तो मार्ग पूर्णतः बंद करून टाकला. त्यामुळं युरोप आणि भारत यांच्यामधले व्यापारी संबंध पूर्णतः ठप्प पडले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मध्यपूर्व आशिया किंवा आसपासच्या भागाला इतकं महत्त्व का? त्याचं कारण असं की या काळात दळणवळणाच्या सुविधा, विशेषतः जलमार्ग आणि वायुमार्ग आजच्यासारखे विकसित नव्हते. अशात युरोपला भारताशी जोडणारा एकमेव मार्ग होता जमिनी मार्ग. आणि या जमिनी मार्गावरचा दोघांना अर्थात युरोप व भारताला जोडणारा दुवा होता मध्य पूर्व आशिया. म्हणूनच तर याआधी अगदी प्राचीन काळापासून भारतावर जी आक्रमणं झाली किंवा जे परकीय शासक आले ते बहुतांशी याच मार्गाने भारतात आलेले दिसतात, अगदी अलेक्झांडरपासून शक हुणांपर्यंत. थोडक्यात काय, तर भारत आणि युरोपला जोडणारा दुवा मध्य पूर्व आशिया पंधराव्या शतकात तुर्कांच्या ताब्यात गेल्यानं युरोपियनसाठी त्याचे दरवाजे पूर्णतः बंद झाले होते. आणि यामागचं प्रमुख कारण काय होतं? कारण होतं धर्म. कारण त्या काळात इस्लाम विरुद्ध ख्रिश्चन ही जगपटलावरची रेसच होती असं समजा. अशात युरोपीय लोक यात पिछाडीवर पडताना दिसत होते. पण यावर उपाय एकच होता, पर्यायी जलमार्ग शोधणं.
पण हा पर्याय युरोपीय लोकांच्या चांगलाच पथ्यावर पडणारा होता, कारण या कालखंडात युरोपात तंत्रज्ञानाचं वारं वाहत होतं. शिवाय जहाज बांधणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहसी खलाशांची अजिबातच कमतरता नव्हती. या सगळ्यात निष्णात दोन देश होते, एक पोर्तुगाल आणि दुसरा स्पेन. युरोपच्या दक्षिण काठावर वसलेल्या या देशांना उत्तर युरोपीय देशांनी पैशाची चणचण असल्यास पुरवण्याची पूर्ण तयारी दर्शवली, अर्थात फायनान्स करण्याची तयारी. यात भरीस भर म्हणून पोर्तुगालचा राजा प्रिन्स हेनरी हा प्रचंड मोठा सागरी सफरींचा चाहता होताच. सोबत ख्रिश्चन धर्माच्या प्रचारासाठी पूर्वेकडील समुद्रात उपाययोजना करण्याची पूर्ण सूट पाचव्या पोपनं त्याला दिली होती. विशेष म्हणजे अधिकृतपणे असा अधिकार देताना पोपनं हेनरीला प्रतिकात्मक स्वरूपात एका बैलाचीही भेट यावेळी दिली होती. आता ही झाली सगळी पार्श्वभूमी. पण या सगळ्यात दोन देशांची नावं प्रामुख्यानं तुम्ही ऐकली असतील, पोर्तुगाल आणि स्पेन. विशेष म्हणजे याच दोन देशांनी मोठमोठ्या सागरी सफरी केल्या. मग आपला मूळ प्रश्न, भारताच्या किनाऱ्यावर पोर्तुगीजच का उतरले, स्पेनचे लोक का नाही? तर त्याचं उत्तर असं, चौदाशे चौऱ्याण्णव साली टोर्डेसिलासचा करार झाला आणि या करारान्वये या आघाडीच्या दोन देशांनी अर्थात पोर्तुगाल आणि स्पेननं नॉन ख्रिश्चन वर्ल्ड अर्थात ख्रिश्चन नसलेलं जग एका इमॅजिनरी लाईननं, काल्पनिक रेषेनं विभागलं. ही काल्पनिक रेषा आखली गेली केप वर्डे या पश्चिम आफ्रिकी सागरी देशाच्या बॉर्डर नजीक अटलांटिक महासागरात. आणि हे ठरवलं गेलं की या रेषेच्या पश्चिमेकडील भागावरती स्पेनचा तर पूर्वेकडील भागावरती पोर्तुगालचा हक्क असेल. अर्थात भारत या रेषेच्या पूर्वेकडे असल्यानं पोर्तुगीजांनी भारतभूमीवर पाय ठेवला. खरं तर चौदाशे सत्याऐंशीला पोर्तुगीज खलाशी Bartholomew Dias Cape of Good होपला म्हणजेच आफ्रिकेच्या दक्षिण किनाऱ्याला वळसा घालून आफ्रिकेच्याच पूर्वी किनाऱ्याच्या जवळ पोहोचलेला होता. तेव्हा त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. त्याला वाटलं आपण भारताकडे जाणारा पर्यायी सागरी मार्ग शोधून काढला आणि त्यानं जल्लोष करायला सुरुवात केली. पण आपण आफ्रिकेतच आहोत हे समजतात त्याचा हिरमोड झाला. पुढं अकरा महिन्यांची खडतर पराकाष्ठा करत दुसरा एक पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये कॅलिकत केरळच्या किनाऱ्यावरती पाय ठेवतो आणि युरोपियांच्या भारतापर्यंत जाणाऱ्या सागरी मार्गाच्या महत्वाकांक्षेला शेवटी पूर्णविराम देतो.